वंदे मातरम् गीताच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हास्तरीय कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्याच्या भावनेचा शक्तिस्रोत आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी भूषवले. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र राजपूत, उपजिल्हाधिकारी रणजित देसाई, उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना विजया जाधव आणि उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि शाळा व ITIचे विद्यार्थी उपस्थित होते. वंदे मातरम हे गीत केवळ शब्द नाही, तर स्वातंत्र्य संग्रामाचा आत्मा आहे. या गीताची प्रत्येक ओळीत देशप्रेम आणि बलिदानाची भावना दडलेली आहे, असे इंदुराणी जाखड यांनी उद्गार काढले. या गीताचा ऐतिहासिक संदर्भ सांगताना डॉक्टर जाखड यांनी नमूद केले की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ कादंबरीतून जन्मलेले हे गीत प्रथम 1896 साली रवींद्रनाथ टागोर यांनी काँग्रेस अधिवेशनात गायले, तर 1905मध्ये बंगाल फाळणी विरोधी आंदोलनाचे प्रतीक बनले. मॅडम भिकाजी कामा यांनी परदेशात प्रथम तिरंगा फडकवताना वंदे मातरम हे शब्द ध्वजावर लिहिले होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 1950मध्ये संविधान सभेत या गीताला राष्ट्रगीतासमान मान मिळावा असं जाहीर केले होते. देशभक्तीच्या भावनेने भरलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या लघुनाटिका आणि वंदे मातरम गीताच्या सामूहिक गायनाने संपन्न झाला.
आहे त्यांचा मनापासून स्वागत आणि आभार. आज आपण वंदे मातरम या गीताच्या 150वा वर्धापन दिनानिमित्त जे वर्षभर कार्यक्रम राबवण्यात येत आहेत, त्यांचा जिल्हास्तरीय कार्यक्रम जो आज आपण आयोजित केला आहे त्याच्या प्रसंगी इथे बोलतोय आणि बसलोय.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.